नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2024ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अक्कलकोट बाजार समिती जातलाल, आवक 1340 क्विंटल, कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 9511 आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. अंबेजोगाई बाजार समिती जातलाल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 8710, जास्तीत जास्त दर 8800 आणि सर्वसाधारण दर 8750 रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती जातलाल, आवक 64 क्विंटल, कमीत कमी दर 8650, जास्तीत जास्त दर 8701 आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती जात पांढरा, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 8626, जास्तीत जास्त दर 8700 आणि सर्वसाधारण दर 8650 रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात लाल, आवक 1926 क्विंटल, कमीत कमी दर 8600, जास्तीत जास्त दर 9450 आणि सर्वसाधारण दर 9050 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. सोलापूर बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 8100, जास्तीत जास्त दर 8911 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 9200 आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 7850, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 7700, जास्तीत जास्त दर 8485 आणि सर्वसाधारण दर 8289 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 9100 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 7675 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8990 आणि सर्वसाधारण दर 8242 8245 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 7250, जास्तीत जास्त दर 8671 आणि सर्वसाधारण दर 8324 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 9605 आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8600 8 6805, जास्तीत जास्त दर 9315 आणि सर्वसाधारण दर 8200 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 5401, जास्तीत जास्त दर 9246 आणि सर्वसाधारण दर 8656 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 जानेवारी 2024ला एकूण आवक होती 24,629 क्विंटल आणि या दिनांक 8/1/2024ला एकूण आवक आहे 21,410 क्विंटल, म्हणजे आवक एकूण 3219 क्विंटलने कमी झालेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 5 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8700 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 8 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9300 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 600 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.